Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. भारतीय नवरंग पक्षी सिद्धेश्वर वनविहारमध्ये सुखरूप सोडण्यात आला. घाबरलेल्या अवस्थेत भारतीय नवरंग पक्षी आढळून आला अंगणात. सोलापूर दिनांक एकोणवीस मे दोन हजार बावीस रोजी जुळे सोलापूर दावत चौक परिसरातील सौरभ देशमुख यांच्या अंगणात एक रंगीत साळुंकी आकाराचा पक्षी काट्यावर बसलेला सौरभ यांनी पाहिला. घाबरलेल्या अवस्थेत पक्षी उडण्यास असमर्थ होता. मांजर व कुत्र्यांचा धोका आढळून सौरभ यांनी वाईल्ड लाईफ केअर संस्थाचे पक्षी मंत्री मित्र मुकुंद शेटे यांना फोनवरून माहिती दिली. घटनास्थळी शेटे पोहोचले असता सदर पक्षी हा भारतीय नवरंग पक्षी आढळून आला. तात्काळ सोलापूर वनविभागास माहिती कळविण्यात आली. अनिमल राहत संस्थाचे डॉक्टर आकाश जाधव यांनी नवरंग पक्षास तपासणी केली असता जखमी नसल्याचे आढळून आले. घाबरलेल्या अवस्थेत असल्याने त्यास केजमध्ये ठेवून केज कापडाने झाकण्यात आले. एक तासाच्या विश्रांतीनंतर भारतीय नवरंग पक्षी सिद्धेश्वर वनविहारामध्ये त्याच्या मूळ अधिवासात सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. वनरक्षक बापू भुई, पक्षी मित्र मुकुंद शेटे, राहतचे भीमाशंकर विजापुरे पक्षीस वनविहार आणले. बराच विश्रांतीनंतर पक्षी साधारण अवस्थेत आला होता. केजचे दार उघडले असता क्षणाचाही विलंब न करता नवरंग पक्षीने निसर्गात झेप घेतली व दाट झाडीत दिसेनासा झाला. सहसा मानवी वस्तीत न आढळणारा नवरंग पक्षी सोलापूरकरांना न दिसणारा पक्षी दाट झाडी व जंगलात वास्तव्य करतो. नवरंग भारतीय सर्व वनात झुडपी वनात आढळणारा हा पक्षी अंगावर नऊ प्रकारचे रंग दिसतात, म्हणून ह्यास नवरंग नावाने ओळखले ओळखतात. हिरवा, निळा, पांढरा, पिवळा, काळा हे रंग ठळकपणे दिसून येतात. शेपटीखाली किरमिज किरमिजी रंग व भुड्या भुंड्या म्हणजे आखूड शेपटीचा पक्षी. दाट झुडपी वनात राहणारा व लाजरा पक्षी सहसा दिसून येत नाही. सतत जमिनी जमिनी उतरून किडे, अळ्या आपले खाद्य शोधतात. त्या कारणे शेपटी आखूड असावी. नवरंग पक्षी विविध रस रंसंगती रंगसंगतीमुळे खूपच सुंदर दिसतात. नर मादी जवळजवळ सारखेच दिसतात. सोलापूरकरांना हा पक्षी तसा दुर्मिळच. Wild life care Solapur.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.